पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाचा वैजापूर भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास निषेध व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी यांनी काँग्रेस हे महिलांच्या विरोधी विचारधारा बाळगत असून भारताची संस्कृती ही महिलांचा आदर करणारी आहे, मात्र काँग्रेस पार्टीची विचारधाराच ही स्त्री विरोधी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल केलेले ते विधान नक्कीच निंदनीय आहे, असे म्हणत त्यांनी काँग्रेस पार्टीचा निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरासमोर ही निदर्शने करण्यात आली.
स्वामी तिन्ही जगाचा, आई बिना भिकारी ही संस्कृती असणारी आपली भारत देश. त्याचबरोबर जननी जन्मभूमिश्च म्हणजेच आपला भारत, आपल्या भारताला आपण भारत मातेची उपाधी दिलेली आहे. असं या मातृशक्तीला, या स्त्री शक्तीला आपल्या भारत देशामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याच भारत देशामध्ये स्त्रीचा सन्मान हा आपण आपला प्रथम कर्तव्य मानतो. इथेच हे काँग्रेस पार्टी, या काँग्रेस पार्टीची विचारसरणीच स्त्री विरोधी आणि स्त्रीच्या शक्तीला, स्त्रीच्या मानाला अपमानित करणारी ही काँग्रेसची शक्ती आहे. आणि ह्याच काँग्रेस पार्टीने अगदी नीचपणाची हरकत आणि नीचपणाचा कळस गाठून आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या मातृविरुद्ध म्हणजेच यांच्या दिवंगत मातेविरुद्ध एक चुकीचं वक्तव्य केलं. फक्त चुकीचं वक्तव्यच त्यांनी केलं नाही, तर त्याचबरोबर त्यांचं चुकीचं चित्र रेखाटणारं ए I video देखील बनवला. या काँग्रेस पार्टीला आपण काय काम करतो आणि ह्या कामाच्या अनुषंगाने आपलं महत्त्व पटवून न देण्यात असे चुकीचे कार्य करण्यातच ते स्वतःची धन्यता मानतात. आज वैजापूर शहरातील आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा ह्या काँग्रेस पार्टीच्या आणि आर जे डीच्या या चुकीच्या वर्तणुकीचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुर्दाबाद, मुर्दाबाद,
राहुल गांधी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
राहुल गांधी मुर्दाबाद.
आलेले आहेत त्या स्त्री सन्मानासाठी आपण सर्वांना कल्पना आहे की मोदीजींनी आपल्या भारत देशासाठी काय कार्य केलेलं आहे आणि आपल्या भारत देशाला जगाच्या पटलावर अगदी ठळकपणे अधोरेखित केलेलं आहे. अशा या महान नेत्याच्या माता म्हणजे आपण संपूर्ण भारतवासियांच्या माता आणि ह्या मातेचा अपमान जे काँग्रेस पार्टीने केलेला आहे याचा आम्ही सर्व तीव्र निषेध करत आहोत. आणि आज इथे वैजापूर इथे आम्ही सर्व महिला मोर्चा जमलेलो आहोत ह्याच अनुषंगाने की ह्या जे कर हे जे कृत्य केलेलं आहे या कृत्याचं आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि स्त्रीचा सन्मान, स्त्री शक्तीचा आदर आजच्या ह्या वुमेन एम्पॉवरमेंटच्या युगामध्ये मोदीजींच्या दिवंगत आईबद्दल जे वक्तव्य काँग्रेस पार्टीने केलेलं आहे आणि जे चुकीचं चित्र त्यांनी ए आयद्वारे रेखाटलेलं आहे. हे अजिबात आम्ही सर्व खपवून घेणार नाहीत.